यवतमाळ रोड बायपास नारगावंडी जवळ सायकल दुचाकी अपघातात दोन युवक जखमी. यवतमाळ बायपास रोडवरील नारगावंडी परिसरात सायकल आणि दुचाकी यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघे युवक गंभीर जखमी झाले आहे. सायकलवरून जात असलेला राम विजन हा स्थानिक जिनिंगमध्ये मजुरीचे काम करतो. त्याचवेळी भिल्ली येथे राहणारा दुचाकीस्वार अनिकेत पंडित मेश्राम याची त्याच्याशी धडक झाली. अपघाताची तीव्रता इतकी होती की दोघेही रस्त्यावर फेकले जाऊन जखमी झाले. अपघातानंतर दोन्ही युवकांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय Dhamangaon रेल्वे येथे दाखल करण्यात आले. त्यापैकी अनिकेत पंडित मेश्राम याची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचाराकरिता यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. घटनास्थळी झालेल्या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या प्रकरणी पुढील तपास स्थानिक पोलिसांकडून सुरू आहे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.